हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत, संक्रांत जवळ येत आहे आणि त्यासाठी आपण लाडू तर केलेले आहेत, पण कोणाकोणाला टाईम मिळत नाही, सो त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. कमी वेळेत आणि कमी दोनच वस्तूंमध्ये इतकी छान रेसिपी होते ही तीळ पापडी. सो याच्यासाठी आपण घेतलेलं आहे हे 1 कप, वजनी प्रमाणानुसार बोलाल तर 135 ग्रॅम आहे हे तीळ, बिना पॉलिशचे आहेत. आणि सेम त्या ह्याच कपने आपण गूळ हा कापून घेतलेला आहे. हे 135 ग्रॅम वजनी प्रमाणानुसार आहे आणि वाटीच्या प्रमाणानुसार 1 कप हे आणि सेम कपाची गुळाची घेतलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण इथे तीळ टाकले. हे तीळ आपण जास्त भाजणार नाही आहोत, फक्त 2 ते 3 मिनटं आपण हे तिळांना भाजून घ्यायचे आहे कमी गॅसवरती. खूप झटपट रेसिपी आहे ही आणि कमी साहित्यात. हे बघा, आपल्या तिळाचा कलर चेंज झालेला आहे. सारखे एकसारखे हलवायचे आहेत. 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण थोडेसे परतून आपण काढून घेऊया. काढा. आता आपण 1 टेबलस्पून तूप टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता गूळ टाकायचा आहे पाक बनवण्यासाठी. पाक बनवताना तुम्ही थोडा वेळ मीडियम याच्यावरती ठेवू शकता. आपला गूळ आता इथे सगळं वितळलेला आहे. आता पूर्ण आपण स्लो करणार आहोत गॅस. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे. आता इथून वितळण्यानंतर आपण 2 मिनिटांनंतर पाक चेक करू. तोपर्यंत आपण पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. ग्रीस करून घेऊया पोळपाट आणि लाटण्याला. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरला पूर्ण तूप लावायचं आणि मग त्याच्यावरती ते लाटायचं. सो आता आपण इथे तूप लावून घेऊया.
इथं दाखवा. आता आपण चेक करूया पाक झाला आहे का. असं डिशमध्ये आपण पाणी घेतलं आहे वाटीमध्ये आणि चेक करणार आहोत. आपला पाक रेडी आहे. आता आपण याच्यात तीळ टाकणार आहे. आपण आता याच्यात तीळ टाकलेले आहेत. चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आपला गूळ वितळल्याच्या नंतर आपण 3 मिनटं पाक ठेवलेला होता गॅसवर आणि परत एकदा चेक केला तर छान झाला होता पाक आपला, म्हणून आपण त्याच्यात तीळ टाकले. सो गरम गरम असल्यावरच हे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. याच्यात वेलची पावडर टाकली थोडीशी. आता आपण हे पोळपाटावर काढून घेणार आहोत हे मिश्रण. हे बघा, पोळपाटाला आपण पूर्ण ग्रीस केलं आहे तुपाने. हे बघा, असं हळूहळू पातळ लाटून घ्यायची आहे पोळी. जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी लाटायची आहे, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीत लागते आपली पापडी. आता आपण हिला काढून घेऊ. आपली लाटून झालेली आहे. थोडी सुरीच्या साहाय्याने काढायची आहे. हे बघा, अलगद निघते. अशी छान अशी आपली पापडी तयार झालेली आहे. काहीच याला गरज नाही लागली, बटर पेपरची पण नाही लागली, काहीच नाही. सो आता आपण हे दुसरं मिश्रण आहे ते त्याची करून घेऊया. हे आता आपण राहिलेला दुसरा गोळा घेऊन त्याची केलेली आहे आणि याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी पिस्ता टाकलेला आहे. ह्याच्या तुम्ही वड्या पण करू शकता. आता तुम्हाला मी याच्या वड्या करून दाखवते.
हे बघा, आपल्या छान अशा वड्या पण तयार झालेल्या आहेत त्याच्या, म्हणजे पापडी पण होते, वड्या पण होतात. तुम्हाला मी एक काढून दाखवते. किती छान दिसते वडी.
गरम आहे, थंड झाले ना म्हणून.
हे बघा, आपली तिळाची पापडी पण रेडी आहे आणि त्याच तिळाच्या पापडीच्या आपण वड्या पण केलेल्या आहेत. किती छान झाल्या तुम्ही बघू शकता वड्या पण. दोन साहित्यात फक्त आपण आणि खायला पण इतक्या छान लागतात, कुरकुरीत एकदम. तुम्हाला मी मोडून दाखवते. आता आपण याची तुम्हाला दाखवते मी तोडून. किती बघा किती छान आलं याचं, किती कुरकुरीत झाली आपली तिळाच्या वड्या. आणि आता तिळाची पापडी बघूया. लगेच तुटते आणि एकदम कुरकुरीत झाली आहे. आपण एक खाऊन बघूया कशी लागते. मस्त, एकदम कुरकुरीत. सो तुम्ही आमची तिळाची पापडी किंवा तिळाची वडी नक्की ट्राय करा ह्या संक्रांतीमध्ये आणि कशी झाली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग, till then take care, bye.